प्रत्येक माणूस नेहमीच सुखाच्या शोधात असतात. सुख मांडलं तर सुख असतं. सुख हे नेहमी मृगजळाप्रमाणे असतं. तर ही कविता सुख. कधी कधी सुख म्हणजे काय असतं? कधी कधी सुख म्हणजे काय असतं? माणूस जणू सुखाच्या शोधात आनंदच हरवून बसतं. सुखाची सावली क्षणिक असते हे माहीतच नसतं. सुखाची सावली क्षणिक असते हे माहीतच नसतं. आनंद घेताना सावली कधी संपते हे कळतच नसतं. एकमेकांचा आनंद हेच खरं सुख असतं. एकमेकांचा आनंद हेच खरं सुख असतं. आनंदाचा किनारा हेच सुखाचं मुख असतं. दवबिंदू पडलेल्या पानावरचा गारवा म्हणजे सुख असतं. दवबिंदू पडलेल्या पानावरचा गारवा म्हणजे सुख असतं. जसं क्षणात विरून गेलेल्या दवबिंदूचं जीवन असतं. सुख सुख म्हणून केलेली धडपड कायम असते. सुख सुख म्हणून केलेली धडपड कायम असते. कधी कधी सुख तिथेच असूनही ती सापडत नसते. सुख हे मृगजळापरी भास असतो. सुख हे मृगजळापरी भास असतो. कितीही धावलं तरी सुखाचा श्वास कधी मिळत नसतो. कितीही धावलं तरी सुखाचा श्वास कधी मिळत नसतो.